ए दादा पाणी भराय Central Park.
नमस्ते सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हो तुला काय नाही तर रात्री लयच उशीर झाला यायला, कटाळ्यात कटाळ्यात ब्लॉग एडिट केला. इच्छा नव्हती एडिट करायची तरी पण आपलं कसं तरी एडिट केला. त्यातनं पण एक प्रॉब्लेम झाला कॉपीराईट सॉन्ग बॅकग्राऊंडला, मग ते सगळं करून व्यवस्थित मग एडिट करून हे केला, मग झोपलो. आता चाललो, उशीर झाला उठून, नाश्ता वगैरे केला. आता विमानला आणायला चाललोय शाळेत. शाळा एवढी भारी आहे ना, तुम्ही फक्त गेल्यावर बघा आता.
पाणी बाय थप्पट.
अजून दुसरं
ए दादा पाणी भराय थप्पट. दोन दादा पाणी भराय थप्पट.
तीन विमान दादा पाणी में गया जपान. विमान काय म्हणतोय बरं
काय? अरे बस ना बाबा, कट कर दे, कट कर, नको व्हिडिओ नको टाकू.
आपल्याला?
Central Park.
हा कुठं?
Central Park.
Central park कुठं आहे ते?
हा जोरात बोलणार.
ते
मला नाही माहित.
मग मला कोण घेऊन चाललंय? तूच घेऊन चालला ना मला?
मी नाही, वन दादा.
लय कंटाळा लागलेला मला. सेंट्रल पार्कला थोडं फिरून वगैरे यावं, जरा जाऊन फिरून येतो. मागच्या वेळेस पण आलतो तेव्हा जाऊन जाईन म्हटलं, पण नाही गेलो. बस रात्री लय मजा येणार इथं. छोटस बुलबुल आहे, मस्त आहे, तेवढंच आपलं बरं आहे, काय टेन्शन नाही. तिथं आत जागा आहे जायला वाटतं, तिथं आत जाता येतं. वरात थांब, इकडून पण येता येते की. <laughs> मगाशी तरी सोपं होतं, आता जरा थोडं अवघड आलंय.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर लय काय नव्हतं, आज रेस्ट डे होता. तर आता इथून पुढं तुम्ही ब्लॉग बघा. तयार आहे का? इथे एक बॅग आहे, खाली एक बॅग आहे. जाऊ का मग?
Bye bye.